मॅच वाटते तुला ते.
इकडे एकदम विंटेज आहे सगळा, राजा महाराजेवाला आहे. <laughs> हे पण भारी आहे, भारी आहे पण.
ही पण मस्त दिसते बसवल्यावर लाईन दिसत अशी लाईन. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आज आहे रविवार आणि चालू आहे आम्ही लादी बसवायला. लादी बसवायला <laughs> लादी बसवायला नाही, लादी बघायला चाललोय. लादी बसवायचं काम तर संध्याकाळी आहे आपला. संध्याकाळी म्हणा नाही तर नंतर कधीतरी बसू शकतो आपण. पहिले जाऊन लाद्या बघू कशा काय आहेत. ऊन जाम पडले, जाऊया चला आता डायरेक्ट लादीच बघूया. आपल्याला कुठली घ्यायची काय तुम्हाला सगळं दाखवतो आता. कोणाला घ्यायचं असलं जाऊ शकता बघायला, पण चला बघायला
ए, काय काय स्पॉन्सर करतो का त्यांना? हा
जाऊन बघूया लाद्या आपण कशा काय आहेत लाद्या, कशा आवडतात आवडतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, कुठल्या चांगल्या आहेत तेच घेऊ आपण. हो का
कार्पेट
बघा लाद्या कशा काय त्या किचनला लावायच्या लाद्या आहेत तिकडच्या. या कशा सगळ्या किचनला लावायच्या आहेत लाद्या. या पण कडक डिझाईन
राईटला राईटला
एक नंबर आहे. हे बघ किती मोठी लादी आहे. हा माझ्या आहे एवढे सहा फूट साडेसहा सात फूट आहे काय. हा
सात होते.
सहा
कमी मोठी लादी काही
बसवाला घाम निघेल.
काय नाही या बसवाला काय नाही होत. ह्याच्यामध्ये बघायचे का?
घ्यायचं त्याच बघ,
इकडं बघितल्या होत्या ना कुठल्या?
टाइमपास नको.
इकडं या साईडला
हे पण भारी आहे सफेद
त्या जाऊ दे, त्याने आपल्याला किचन किचनच्या घ्या.
इकडं बघायचे का?
किचनच्या
किचन मध्ये कुठलं आहे? जा- जास्त लागत दिसत नाही.
जास्त ना
अरे या सगळ्या किचन मध्ये लावायचे आहेत. या झाल्या इकडच्या
तेव्हा आपण अशा पण भारी दिसतील किचनमध्ये. त्या काय कामाचे नाही आता.
या ना.
हा
काय लाकडी ब्राऊन
ब्राऊन कलर नाही, अशा कलर मध्ये बघायचा एक नंबर वाटेल. या अशा कलर एक नंबर वाटेल.
हा पॅटर्न ना
हे बॅकर आहे, हे एक मस्त आहे.
हो.
हा दोन्ही ते मिक्स येतील ना,
याच्यात अशी डिझाईन नाही येऊ शकत का?
येईल ना. या काय मॅच आहे ना डायरेक्ट.
नुसती या या असतात नुसती एक जात ते रंगीत टाकायला
रंगीत कशाला त्याच्यात
असं पण चांगलं दिसणार. एक जात
एक जातच घेतो का क्या?
एक जात काय काय दिसेल
या मध्ये मध्ये बरोबर बरोबर दिसतील.
याच्यापेक्षा मग ही बरी आहे, ही बरी आहे मग ही भारी आहे उलट.
असं दोन पट्टा मारतो याचा, खाली प्लेन मध्ये मारतो.
एकच लादी आहे का?
चार ते पट्टा.
चार पट्ट आणि मग खाली लावायचे का हिच्या हिला मॅच करायला? जेवढी हाईट आहे समजायची बरोबर. आपल्या किचनच्या वट्यापासून वरती येईल ना, खाली पण येईल.
स्टाईल जुनी झाली ना ही.
जुनाटच वाटतंय सगळा मला.
ही पण कडक आहे.
कमी बजेट तर खाली पण
ही बघ, ही पण मस्त आहे. कारण ह्यो पूर्ण सेट येईल तिथून इथपर डायरेक्ट असं पट्टा मध्ये आपण मध्ये फुलाची डिझाईन राहील ना, खाली वरती प्लेन, एकदम फिट काम. ही पण बघ कशी आहे बाबा, एक नंबर.
ती कडक दिसते उलट.
रॉयल रॉयल एकदम.
त्याला हे खाली आहे
हा एक आली लादी उलटी टाकलं वाटतं, इथं मॅच नाही होत. ती झाली बघ मग, त्याची पण नाही मॅच होत. तिला मॅच वाटते तिला ते.
मॅच होईल ती लादी.
एक नंबर आहे बघ त्यात.
लादी मॅच होईल.
इथं हे कोपरा तो कसा काय मॅच होतो रे?
वरची वरती घालते त्या लावल्यात.
हा हा वरती खाली खालची वरती लावले बरोबर. तो बघ तो मॅच होईल बघ. नाही सेम आहे दल्ल्या, सेम लादी आहे ती,
हम्म. <laughs>
सेम लादी आहे. हा पॅटर्न पण मस्त आहे आणि हा पण पॅटर्न मस्त आहे प्लेन मध्ये, एक नंबर. बघायला गेला तर आपण मस्त वाटतो.
काय?
होय, तो तो करण्यापेक्षा आहे ना ह्यो कर बघ, कारण याच्यामध्ये ग्रे पण आहे ना, आपल्याला कलर कॉम्बिनेशन पण देता येईल भिंतीना वरती. खतरनाक. आपण मस्त आहे ना, आपण मस्त आहे, दोन शेट मस्त आहे.
इकडे एकदम विंटेज आहे सगळा, राजा महाराजेवाला आहे. <laughs> ही खाली लादी भारी वाटेल.
हा, एक सेट डिझाईन आहे.
हे भारी वाटते पण जास्त फॅन्सी पण नाही.
जर जरा वेगळी पाहिजे
नाही नाही दलिंद्री.
हा, या पण काय एवढा डाऊन माल दिसतोय त्याच्यात.
<laughs>
ही एक चांगली वाटते. ही ही कशांची ती नाही एवढी खास वाटत.
ही आणि ही ही पण मस्त दिसते बसवल्यावर, लाईन दिसत अशी लाईनिंग खतरनाक एकदम.
भारी आहे ही पण, भारी आहे, भारी आहे ही पण.
हो दे.
कारण याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जास्त खिचडा खिचडा नाही, बोरिंग सारखा. हे कसं आहे, एकच पॅटर्न येईल अख्खा येऊ, लय खतरनाक वाटेल एकदम जबरदस्त. सगळंच बाप कलर आहे.
हे बघ आता फोकस सिलिंग पडली ना वर्षा. दुसरं एक डॉट वाली पण आहे. तिकडे असेल ती.
एक भारी हे बघ झेब्रा.
हे पण बाप कलर आहे.
कडक बनवलं कलर. मार्बल्स. कालच्या लाद्या नेऊन लगेच नसत्या लावायच्या आपल्याला. कालच्या लाद्या लगेच नसतील लावायच्या ना,
अरे तेच लावले असते ना.
खाली घाण होईल परत.
कसं आहे का?
कडक एकदम कडक.
पेंटिंग
कुठली
खाली नाही शोभणार आहे, दिसायला बाहेर दिसेल फक्त,
दिसायला चांगली पाहिजे ना.
खाली बरोबर नाही दिसणार.
एवढं शॉपला काय
ह्यो एक भारी आहे नंबर वन.
असती वाटते
ह्यो पण बरोबर दिसेल,
पॅटर्न कडक दिसतोय बाजूचा.
ह्यो पण भारी वाटत. किचनला हे पण भारी दिसेल खाली.
काय वाटतं तरी
सिंगल सिंगल पीस आहेत ना.
आला झोपू काय करू तो, काय कर वाटतंय.
एक एकच काढ. हे पण पॅटर्न कडक आहे.
हो.
कुठला बघायचा कुठला?
तुम्ही सांगा तुम्हाला कोणता आवडतो.
मला तर आज चांगलं वाटतं, हा एक मस्त वाटतो मला.
पण
ह्यो पण चांगला दिसेल. ह्यो
गडगडतंय बोलले.
ऊन पडला एवढा खतरनाक बाहेर.
कुठला?
ह्यो पण भारी वाटेल.
ह्यो पण मस्त आहे. कंटेनर चाललाय.
नाही, हे पण कडक आहे ना.
खालची.
आपल्या मॅच करायला लागेल सगळा. आता ते किचन तो चांगला दिसेल.
हे मॅच मॅच होईल याला.
कुठं मॅच होईल?
त्याला त्यांना ही पण होईल मॅच.
अरे वाटते ह्यो पण.
किती माझ्याकडे किती आहेत? आठ हजार.
आणि वर खाली या कलरची, या कलरची, या कलरची कुठली पण कॉन्ट्रास्ट करायचं, ऑपोजिट कलर, तसं पण कॉम्बिनेशन करता येतं. आणि मध्ये पाहिजे तर गोल्डन पट्टी टाकू शकतो. जसं पाहिजे तसं आपण करू शकतो. मिस्त्री कोण आहे आपलं?
गावातलाच आहे.
अरे वा, हे बघ
आता लागून गेले मी कोणाला चार बाय
कोण आपलं बाबा, हे पण हायलाइटर, हे पण किती किती भारी आहे.
ही जुनी स्टाईल झाली.
काय असं तर जुनी लावायची पद्धत नवीन पाहिजे. तबाशी नाही घ्यायची, पूर्ण प्लेन घेऊन टाकायची. हायलायटर नाही घ्यायचा, फक्त प्लेन घ्यायचा आणि मध्ये गोल्डन पट्टी करून टाकायची.
नाही, बघून नाही होईल माणूस कुठली घ्यायची कुठली.
हा, कन्फ्युज होऊन जायचं एकदम, हे लावू का ते लावू का.
ती फ्लोअरची कशी आहे?
कुठली आली
सिंगल पीस आहे का मॅच होतो?
ते मॅचिंग?
कुठली? हा
हा, ते मॅचिंग
हा मॅच होतो का?
कुठले ते नाही, ते हायलायटर मॅच नाही होत. हायलायटर आहे ते, मॅचिंग नाही होत.
कसा बॉक्स आहे हा?
तो जसं घेईल तसं आहे. बाराशे अकराशे जसं घेईल तसं.
हा.
कुठला ऐकलंस? तो जाईल ना अकराशेपर्यंत जाईल बॉक्स.
आणि ते तिकडे आहेत ते
सेम रेटमध्येच येतो, पंधराशेपर्यंत येतो.
ते अकराशे बोललेलं मागं.
तेच मी काय बोललो, सगळं एकच रेट नाही. प्लेन ब्लॅक घेतलं पूर्ण तर तो तेराशे पन्नास येतो पूर्ण ब्लॅक काचासारखं.
चला निघलो, लाद्या बघितल्या, एक लादी फायनल करून टाकली.
ऑर्डर
बघायला भेटेल तुम्हाला नंतर बसवल्यावरती. चला तर निघूया आता घरी जायला. गाडी इथं लावले, इकडे चाललेत आपली मंडळी.
लावले मग घे ना तिकडे, तू जरा काढ ना.
तर परत आपण गाडी काढून घेऊया. कमानी कडक आहे इथली, काय बोला. तर चला निघूया आता, गाडी चालू करून दे मला. भेटूया आता डायरेक्ट घरी. लादी बघायला गेलो होतो आणि लादी बघून आलेलो आहे. खूप भारी भारी लाद्या आहेत, एकशे एक लाद्या बघितल्या आणि त्याच्यातली एक चॉईस केले, ती तुम्हाला नंतर बघायलाच भेटेल कशी काय लादी. जेवत होतो आता, जेवून उठलो आणि बाहेर आलोय थोडा फिरायला. आजचा ब्लॉग इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.